राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी उत्सव आणि शस्त्रपूजन सोहळा. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद प्रमुख पाहुणे, फडणवीस गडकरींसह देश विदेशातील पाहुणे उपस्थित. कमलताई गवई आज संघाच्या कार्यक्रमाला जाणार नाहीत. आम्ही आंबेडकरी चळवळीला वाहून घेतलं, पण एका कार्यक्रमामुळे आपल्याला कलंकित करण्याचा प्रयत्न केला, कमलताई गवईंची प्रतिक्रिया. शिवाजी पार्कवर होणार ठाकरेंचा दसरा मेळावा. सायंकाळी उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार, सत्ताधाऱ्यांवर टीकेचे बाण सोडणार. गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचा मेळावा. ठाकरेंच्या शिवसेनेवर शिंदे पुन्हा जोरदार निशाणे साधणार, राजकीय कलगीतुरा रंगण्याची शक्यता. Beed च्या भगवान भक्तीगडावर पंकजा मुंडेंचा मेळावा होणार. मेळाव्याला बंधू धनंजय मुंडेही उपस्थित राहणार. पंकजा मुंडे काय बोलणार याकडे लक्ष. तर Beed च्या नारायणगडावर मनोज जरांगेही मेळावा घेणार. जी आर अंमलबजावणी आणि इतर मागण्यांवर जरांगे भाष्य करणार. जरांगेंच्या भूमिकेकडे लक्ष. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती. सेवाग्राम इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन. दिग्गज नेते गांधींना अभिवादन करणार. Wardha त काँग्रेसची आज संविधान सत्याग्रह पदयात्रा. गांधी पुतळ्यापासून यात्रेला सुरुवात. एक वाजता सेवाग्राम आश्रम इथं पदयात्रेचा समारोप. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून आज कार्यक्रमांचा धडाका. अहिल्यानगरमध्ये अजित पवार कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार, तर ठाण्यातही बैठकांचं आयोजन.